नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत पोहोचा, म्हणजे तुम्हाला सगळं काही व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत डेली यूज सेंटेन्सेस, म्हणजे दैनंदिन जीवनातील महत्त्वाची वाक्ये. अगोदर आपण आपण देत होतो ती पण महत्त्वाचीच आहे, डेली यूज सेंटेन्सेस आहे, पण ही काही निवडक आहेत जी दररोजच्या संभाषणात येतातच. चला तर मग बघूया. पहिलं वाक्य बघू. मी सकाळी पाच वाजता उठतो. मी सकाळी पाच वाजता उठतो. वाक्य येणार I wake up at five A M. I wake up at five A M. यामध्ये तुम्ही कुठलाही बदल करू शकता. सहा वाजता उठतो असेल तर तुम्ही सिक्स ए एम करू शकता. म्हणजे जसं तुमचं असेल रुटीन त्याप्रमाणे तुम्ही ते चेंज करू शकता. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, मी आंघोळ केली. मी आंघोळ केली. वाक्य येणार I took a shower. I took a shower. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मी सकाळी आठ वाजता काम सुरू करतो. मी सकाळी आठ वाजता काम सुरू करतो. वाक्य येणार I start work at a eight A M. I start work at eight A M. इथे तुम्ही नऊ वाजता असेल तर I start work at nine A M, म्हणजे जे काही असेल टायमिंग ते. त्याच्यानंतर चौथं वाक्य, मी बाजारात जातो. मी बाजारात जातो. वाक्य येणार I go to the market. I go to the market. इथे काय असेल तर मी कामावर जातो असेल तर I go to the office वगैरे, मी शाळेत जातो तर I go to the school, असं चेंजेस करायचे आहेत जसं असेल त्याप्रमाणे. अशी वाक्य बनवायला आपण शिकली पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल तर आपल्याला सगळं व्यवस्थित लक्षात येईल आणि आपण एकापेक्षा जास्त अशी वाक्य बनवू शकतो. त्याच्यामुळे अशी वाक्य बनवायला शिका, म्हणजे चेंज करून, वर्ड चेंज करून त्याच्याप्रमाणे ते चेंज होतं मिनिंग पण त्याचं. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघू. मी संध्याकाळी सहा वाजता माझे काम संपवतो. मी संध्याकाळी सहा वाजता माझे काम संपवतो. वाक्य येणार I finish my work at six P M. I finish my work at six P M. त्याच्यानंतर सहावं वाक्य, मला पुस्तक खरेदी करायचे आहे. मला पुस्तक खरेदी करायचे आहे. वाक्य येणार I no I need to buy book. I need to buy book. इथे लक्षात घ्या की इथे सर्वसामान्य जी वाक्य असतात, दैनंदिन जीवनातील वाक्य, रोजची बोलणारी वाक्य ही बहुतेक करून साध्या काळात येतात. मग तो साधा वर्तमान काळ असेल किंवा झालेली वाक्य असतील तर तो साधा भूतकाळ आणि येणारी वाक्य असेल तर साधा भविष्यकाळामध्ये असतात. नाहीतर एम is आरपैकी काही वापरून पण केली जातात. त्याच्यामुळे लक्ष द्या की जास्त ती वाक्य ही साध्या वर्तमान काळ, भूतकाळ आणि साध्या भविष्यकाळ म्हणजे साध्या काळाने केली जातात. कशाला? कारण ती दैनंदिन जीवनातील वाक्य आपण रोज बोलतो, त्याच्यामुळे ती साध्या काळात केली जातात. बाकीचे काळ आहेत त्यांना काय असतं? रिस्ट्रिक्शन असतं. म्हणजे चालू काळ असेल तर तो चालू काळातच वापरलं जातं, पूर्ण असेल तर पूर्ण काळातच वापरलं जातं, आता परत चालू पूर्ण असेल तर चालू पूर्ण काळ, म्हणजे असं आहे. त्याच्यामुळे साध्या काळातच येतात. त्याच्यानंतर सातवं नेक्स्ट बघू. तुमच्याकडे काही ऑफर आहेत का? तुमच्याकडे काही ऑफर आहेत का? वाक्य ना do you have any offer? Do you have any offers? इथे लक्षात घ्या, इथे प्रश्नार्थक वाक्य आहे do you have any offers, नंतर प्रश्नचिन्ह आहे ते. इथे हो किंवा नाही आहे, त्याच्यामुळे डूपासून सुरुवात झालेली आहे, कारण साध्या वर्तमान काळात do does वापरलं जातं आणि इथे यू असल्यामुळे डू वापरलेलं आहे. त्याच्यानंतर लास्टला तुम्ही लक्षात घ्या, ऑफर्स नंतर क्वेश्चन्स मार्क द्यायला विसरू नका. तिथे क चुकून काय आलेलं आहे, फुल स्टॉप आलेला आहे, तो चेंज करा आणि क्वेश्चन्स मार्क द्या. त्याच्यानंतर नेक्स्ट एट, सातवं आठवं वाक्य, सेवा शुल्क आहे. सेवा शुल्क आहे. वाक्य ना there is a service charge. There is a service charge. त्याच्यानंतर नववं वाक्य, चला ते करूया. चला ते करूया. वाक्य ना let's do it. Let's do it. इथे सांगितलेलं आहे तुम्हाला अगोदरच, करूया, खेळूया, जाऊया, नाचूया वगैरे जे काही असेल ते लेट्समध्ये येतं. त्याप्रमाणे इथे बघा करूया, चला ते करूया म्हणून इथे let's do it आलेलं आहे. त्याच्यानंतर खाली बघा दहावं वाक्य, चला ब्रेक घेऊया. चला ब्रेक घेऊया. इथे पण तसंच आहे बघा, let's take a break. Let's take a break. इथे पण लेट्स वापरलेलं आहे कारण घेऊया म्हणून आहे म्हणून. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, नाश्ता समाविष्ट आहे. नाश्ता समाविष्ट आहे. वाक्य आहे ना breakfast is included. Breakfast is included. दुपारचे जेवण समाविष्ट आहे असं असेल तर पण आपण म्हणू शकतो की काय म्हणू शकतो, ब्रेकफास्ट आहे तिथे आपण काय करू शकतो, तर तिथे आपण लंच म्हणू शकतो. Lunch is included. रात्रीचं जेवण असेल तर dinner is included असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर बारावं वाक्य बघा. मला मदत हवी आहे. मला मदत हवी आहे. वाक्य येणार I need help. I need help. त्याच्यानंतर तेरावं वाक्य बघू. तुम्ही मस्करी करत आहात का? तुम्ही मस्करी करत आहात का? इथे पण आहात का म्हणून आहे, लक्षात घ्या. मस्करी करत आहात का म्हणून तिथे इथे काय आलेलं आहे? Are you joking? Are you joking? इथे बघा, लक्षात द्या, काळ कुठला आलेला आहे तो इथे चालू वर्तमान काळ आलेला आहे. कारण करत आहात का म्हणजे आता तुम्ही करत आहात का, त्याच्यामुळे आर you joking म्हणजे चालू वर्तमान काळ आलेला आहे. त्याच्यानंतर चौदावं वाक्य बघू. तुम्ही काय किंवा कशाबद्दल विचार करत आहात? तुम्ही काय किंवा कशाबद्दल विचार करत आहात? वाक्य येणार What are you thinking about? What are you thinking about? त्याच्यानंतर पंधरावं वाक्य. सर्व काही ठीक आहे का? सर्व काही ठीक आहे का? वाक्य येणार Is everything okay? Is everything okay? Sorry, is everything okay असं असणार ते. Is everything okay? कारण क्वेश्चन्स मार्क आहे, त्याप्रमाणे आपलं जे काही बोलणं असतं ते आपण करायचं असतं. इथे कसं होणार? Is everything okay and questions mark. इथे सर्व काही ठीक आहे असेल तर एव्हरीथिंग is okay असं असतं. इथे क्वेश्चन्स आहे, सर्व काही ठीक आहे का म्हणून is everything okay and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर सोळावं वाक्य बघू. आज तुम्हाला कसे वाटत आहे? आज तुम्हाला कसे वाटत आहे? वाक्य येणार How are you feeling today? How are you feeling today and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर सतरावं वाक्य. घरी आल्यावर मला फोन कर. घरी आल्यावर मला फोन कर. वाक्य येणार Call me when you get home. Call me when you get home. त्याच्यानंतर अठरावं वाक्य. बराच वेळ दिसला म्हणजे भे दिसला नाही किंवा बराच वेळ भेटला नाही. वाक्य कसं येणार? Long time no see. Long time no see. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य. ते खूप निराशाजनक आहे. ते खूप निराशाजनक आहे. वाक्य येणार That is so frustrating. That is so frustrating. Frustrating म्हणजे निराशाजनक. त्याच्यानंतर विसावं वाक्य. ताण घेऊ नकोस. ताण घेऊ नकोस. वाक्य येणार Don't stress. Don't stress. किंवा इथे ताण देऊ नकोस पण येतं. देऊ नको किंवा घेऊ नकोस, don't stress म्हणून येतं ते. स्ट्रेस म्हणजे ताण. त्याच्यानंतर नेक्स्ट एकविसावं वाक्य. ते महत्त्वाचे नाही. ते महत्त्वाचे नाही. वाक्य येणार It is not important. It is not important. Important means महत्त्वाचे.
त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, मी सहमत आहे किंवा मी सहमत नाही. वाक्य कसं येणार? मी सहमत आहेसाठी I agree आणि मी सहमत नाहीसाठी I don't agree. I don't agree. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, कृपया एक मिनिट शांत रहा. कृपया एक मिनिट शांत रहा. वाक्य ना, Please be quiet for a minute. Please be quiet for a minute. And अजून वाक्य येऊ शकतं दुसऱ्या प्रकारे पण, Please keep quiet for a minute. Please keep quiet for a minute. म्हणजे बी किंवा कीप दोघीपैकी काहीही तुम्ही यूज करू शकता, त्याप्रमाणे तुम्ही वाक्य बनवू शकता. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, ते जाऊ दे. ते जाऊ दे. वाक्य ना, Just let it go. Just let it go. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, उशीर झाल्याबद्दल मला माफ करा. उशीर झाल्याबद्दल मला माफ करा. वाक्य ना, I am sorry for the delay किंवा sorry for being late. I am sorry for the delay म्हणू शकतो किंवा सॉरी फॉर बीइंग लेट असं पण येऊ शकतं. दोन्हीपैकी वाक्य कुठलंही घेतलं तरी ते बरोबरच आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सव्वीसावं वाक्य, सुरक्षित किंवा सुंदर किंवा आनंदाने प्रवास करा. वाक्य ना, have a safe किंवा नाईस किंवा happy journey. Have a safe journey म्हणू शकतो, have a nice journey म्हणू शकतो सुंदरसाठी आणि have a happy journey म्हणू शकतो सुरक्षित आनंदाने प्रवास करा यासाठी. त्याच्यानंतर सत्ताविसावं वाक्य, हा पूर्णपणे वेळेचा अपव्यय आहे. हा पूर्णपणे वेळेचा अपव्यय आहे. वाक्य ना, It's totally waste of time. It's totally waste of time. त्याच्यानंतर अठ्ठावीसावं वाक्य, तो चहा पसंत करतो. वाक्य ना, He prefers tea. तो चहा पसंत करतोसाठी He prefers tea असं येईल आणि ती चहा पसंत करते ह्याच्यासाठी She prefers tea. तो असेल तर ही घालायचं, शी असेल तर ती असेल तर शी घालायचं, म्हणजे जे काही असेल तर. आता प्रिफेअर्स आलेला आहे, एस लागलेला आहे, कारण ही आणि शी एक वचन आहे म्हणून त्याच्यासाठी प्रिफेअरला एस लागलेला आहे, कारण एक वचनी असेल साध्या वर्तमान काळात तर एस ई एस लागतो म्हणून तिथे चाललेलं आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट एकोणतीसावं वाक्य, माझे ऐक. माझे ऐक. वाक्य ना, Listen to me. Listen to me. त्याच्यानंतर तिसावं वाक्य, तुला भेटून आनंद झाला. तुला भेटून आनंद झाला. वाक्य ना, It's pleasure to meet you. It's pleasure to meet you किंवा It's nice to meet you. काही पण म्हणू शकता. प्लेजर म्हणजे पण आनंद, नाईस म्हणजे पण चांगलं, आनंद, अशाच ह्यानी ते केलं जातं. It's pleasure to meet you किंवा It's nice to meet you. त्याच्यानंतर नेक्स्ट एकतीसावं, जोपर्यंत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत आपण पुन्हा भेटू. वाक्य येणार Until we meet again. Until we meet again. त्याच्यानंतर बत्तीसावं वाक्य, तुला त्रास दिल्याबद्दल मला माफ करा. तुला त्रास दिल्याबद्दल मला माफ करा. वाक्य येणार I am sorry to bother you. I am sorry to bother you म्हणजे त्रास दिल्याबद्दल सॉरी. त्याच्यानंतर तेहतीसावं वाक्य, तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय? वाक्य येणार What do you feel? What do you feel? त्याच्यानंतर चौतीसावं वाक्य, किती वाजले आहेत? किती वाजले आहेत? वाक्य येणार What time is it? What time is it? त्याच्यानंतर पस्तीसावं वाक्य, तुमचा दिवस कसा होता? तुमचा दिवस कसा होता? वाक्य येणार How was your day? How was your day? इथे वॉज आलेला आहे कारण कसा होता भूतकाळाचा आहे म्हणून वॉज इथे यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट छत्तीसावं वाक्य, हे जेवण चविष्ट आहे. हे जेवण चविष्ट आहे. वाक्य येणार This meal tastes delicious. This meal tastes delicious. Taste म्हणजे त्याची चव आणि डेलिशियस पण म्हणजे कसं आहे? चविष्ट आहे. चविष्ट आहे, चांगलं आहे असं. आता this meal म्हणजे हे जेवण आहे म्हणून टेस्ट आलेला आहे, एस लागलेला आहे कारण एक वचन आहे, सिंग्युलर आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट सदतीसावं वाक्य बघा, इथे खूप थंडी आहे. इथे खूप थंडी आहे. वाक्य येणार It's so cold here. It's so cold here. इथे सो म्हणू शकतात किंवा आपण टू पण म्हणू शकतो. टूने वापरल्यावर कसं होणार? It's too cold here. It's too cold here. नाहीतर It's so cold here असं पण चालतं. त्याच्यानंतर अडतीसावं वाक्य, हा विनोद नाही आहे. हा विनोद नाही आहे. वाक्य येणार This is not a joke. This is not a joke. इथे लक्षात घ्या, विनोद म्हणजे नाव नाही आहे. विनोद म्हणजे जो हास्य विनोद करतो तो, त्याच्यासाठी जोक आलेला आहे. This is not a joke. त्याच्यानंतर एकोणचाळीसावं वाक्य, तुम्हाला माझा मुद्दा समजला का? तुम्हाला माझा मुद्दा समजला का? हे भूतकाळाचं वाक्य आहे, साध्या भूतकाळाचं, म्हणून इथे प्रश्नार्थी वाक्य करताना did use केलेलं आहे. वाक्य बघा, Did you get my point? Did you get my point? And questions mark आलेला आहे, डीड वापरलेला आहे यू. त्याच्यानंतर चाळीसावं वाक्य, कृपया बसा. वाक्य येणार Please be seated. Please be seated म्हणजे कृपया बसा. त्याच्यानंतर एकेचाळीसावं वाक्य, ही खिडकी किंवा दार उघडण्याचा प्रयत्न करा. ही खिडकी किंवा हे दार उघडण्याचा प्रयत्न करा. वाक्य येणार Try to open this window किंवा Try to open this door. Try to open this window म्हणजे खिडकी उघडण्याचा प्रयत्न करा आणि Try to open this door म्हणजे दार उघडण्याचा प्रयत्न करा.
त्याच्यानंतर बेचाळीसावं, मजा करा किंवा मजा कर. वाक्य येणार Enjoy yourself. Enjoy yourself. त्याच्यानंतर त्रेचाळीसावं वाक्य, मी येत आहे. मी येत आहे म्हणजे रस्त्यात आहे. वाक्य येणार I am on the way. I am on the way. त्याच्यानंतर चोवीसावं चव्वेचाळीसावं वाक्य, काही फरक पडत नाही. काही फरक पडत नाही. वाक्य येणार Doesn't matter. Doesn't matter. त्याच्यानंतर पंचेचाळीसावं, ते तू म्हणजे ते खूप चांगले आहे किंवा तू खूप चांगला आहेस असं आहे. वाक्य येणार That's so kind of you. That's so kind of you. ते म्हणून पण वापरू शकतो. काही असेल म्हणजे एखादी वस्तू असेल, काय असेल तर त्याच्यासाठी पण यूज केलं जातं आणि तू म्हणजे तू चांगला आहेस म्हणून पण यूज केलं जातं, That's so kind of you म्हणून. त्याच्यानंतर शेहेचाळीसावं, नाही मला नको आहे. नाही मला नको आहे. वाक्य येणार No I don't want. No I don't want. त्याच्यानंतर सत्तेचाळीसावं, ती खोटे बोलते. ती खोटे बोलते तर कसं येणार वाक्य? She tells a lie. She tells a lie. किंवा तो खोटे बोलतो असेल तर He tells a lie येणार. आता दे खो ते खोटे बोलतात असेल तर दे टेलच येणार. They tell a lie. इथे टेल्स आलेला आहे कारण ही आणि शी काय आहे? एक वचन आहे, सिंग्युलर आहे म्हणून. आता दे आल्यावर ते प्ल्युरल्स होणार, अनेक वचन होणार. त्यावेळी टेल्स येणार नाही, एस जाणार, टेल फक्त राहणार आणि लाय येणार. They tell a lie असं येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट अठ्ठेचाळीस, तुमच्याशी नंतर बोलतो किंवा बोलते. वाक्य येणार Talk to you later. Talk to you later. त्याच्यानंतर एकोणपन्नास, असा आवाज करणे थांबवा. असा आवाज करणे थांबवा. वाक्य येणार Stop making such a noise. Stop making such a noise. त्याच्यानंतर पन्नासावं, मी, ती किंवा तो सध्या व्यस्त आहे. मी व्यस्त आहेसाठी येणार I am busy at this moment. I am busy at this moment. आता ती क व्यस्त आहे, सध्या व्यस्त आहे कसं येणार? तर She is busy at this moment. She is busy at this moment. आणि तो असेल तर He is busy at this moment. He is busy at this moment. अशा प्रकारे वाक्य बनवायला आपण शिकायला पाहिजे. त्याच्यानंतर एका नाव एकावन्नावं वाक्य, ते करावेच लागते. ते करावेच लागते. वाक्य येणार It has to be done. It has to be done. त्याच्यानंतर बावन्नावं वाक्य, लाईट चालू किंवा बंद करा. लाईट चालू किंवा बंद करा. वाक्य येणार Turn on the light. म्हणजे लाईट चालू करा म्हणून येईल. बंद करासाठी Turn off the light असं आपण म्हणतो.
त्याच्यानंतर त्रेपन्नावं, किती खर्च येतो किंवा याची किंमत किती आहे? वाक्य येणार How much does it cost? How much does it cost and questions mark. त्याच्यानंतर चौपन्नावं वाक्य, मला भूक लागली आहे. वाक्य येणार I am hungry. I am hungry. मला भूक लागली आहे. आता मला तहान लागली आहे तर येणार I am thirsty. I am thirsty म्हणजे तहान लागलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पंचावन्न वाक्य, मला माहीत आहे. मला माहीत आहेसाठी I know. I know येणार आणि मला माहीत नाहीसाठी I don't know. I don't know असं येणार. त्याच्यानंतर छप्पनावं, तुमची सुट्टी कशी होती? तुमची सुट्टी कशी होती? वाक्य येणार How was your vacation? How was your vacation and questions mark. कशी होती, भूतकाळ आहे म्हणून होतीसाठी वॉज इथे यूज झालेलं आहे, लक्ष द्या. त्याच्यानंतर सत्तावन्नावं वाक्य, हे बघा. हे बघा. वाक्य येणार Take a look at this. Take a look at this किंवा Look this असं पण येतं. Take a look at this किंवा Look this, दोन्हीपैकी काहीही चालतं. त्याच्यानंतर अठ्ठानाव अठ्ठावन्नावं, आत किंवा बाहेर राहा. आत किंवा बाहेर राहा. आता आत राहासाठी स्टे इनसाईड आणि बाहेर राहासाठी स्टे आउटसाईड असं वाटतं. आत राहासाठी स्टे इनसाईड आणि बाहेर राहासाठी आउट स्टे आउटसाईड असं. त्याच्यानंतर एकोणसाठावं, ते वापरू नका. ते वापरू नका. वाक्य येणार Don't use it. Don't use it. त्याच्यानंतर साठ, ते हलक्यात घ्या. ते हलक्यात घ्या. वाक्य येणार Take it easy. Take it easy किंवा Take it lightly. Take it lightly असं पण म्हणू शकतो. तर ते हलक्यात घेऊ नका तर येणार, तर काय येणार इथे? Take it easy, ते हलक्यात घ्या आहे. आता ते हलक्यात घेऊ नका तर ते घेऊ नका म्हणून असेल तर Don't take it easy. Don't take it easy असं येणार किंवा Don't take it lightly असं येणार. म्हणजे अशी वाक्य आपण बनवायला पाहिजे होकारार्थीवरून नकारार्थी. त्याच्यानंतर एकसष्टावं वाक्य, हे इथे आहे किंवा हे घ्या. हे इथे आहे किंवा हे घ्या. वाक्य येणार Here it is. Here it is. त्याच्यानंतर बासष्टावं वाक्य, ते माझ्यावर सोडा. ते माझ्यावर सोडासाठी Leave it to me. Leave it to me म्हणजे ते माझ्यावर सोडा. त्रेसष्टावं वाक्य, कामावर परत जा किंवा पुन्हा काम सुरू करा. वाक्य येणार Get back to work. Get back to work. त्याच्यानंतर चौसष्टावं, माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्यावर विश्वास ठेवा. वाक्य येणार Believe me किंवा Trust me. Believe me किंवा Trust me काहीही चालेल. आणि त्याच्यानंतर पासष्टावं वाक्य, ठीक आहे मी सोडतो. ठीक आहे मी सोडतो. वाक्य येणार Okay, I quit. ठीक आहे मी सोडतो, I quit. आणि ठीक आहे मी सोडले ते पण ओके I quit येणार. त्याचं कारण हे काय आहे की यामध्ये क्विट आहे त्याचा वर्तमान काळ. व्ही वन पण क्विट येतं, व्ही टू पण क्विट येतं, व्ही थ्री पण क्विट येतं आणि व्ही फोर क्विटिंग येतं. पण काही वेळा व्ही टू आणि व्ही थ्री क्विटेड पण येतं, Q U I double T E D म्हणून पण येतं, पण मोस्टली क्विट वापरतात. म्हणून इथे सोडतो आणि सोडलेसाठी क्विट एकच आहे. त्याच्यामुळे जसं असेल, जर आपल्याला बोलायचं असेल सोडतो म्हणजे जसा प्रसंग असेल, जसं का आपल्याला वाक्य वापरायचं असेल त्याप्रमाणे त्याचा अर्थ घेतला जातो. त्यामुळे लक्षात घ्या, सोडतोसाठी पण क्विट येतं, सोडलेसाठी पण क्विट येतं. आणि दुसरं पण लक्षात घ्या, क्विटेड पण येतं, पण मोस्टली क्विटच यूज केलं जातं. अशा प्रकारे हे पासष्ट महत्त्वाची दैनंदिन जीवनातील महत्त्वाची वाक्य आहेत. ह्याच्यातील बहुतेक वाक्य ही दररोज येतातच, शंभर टक्के आपल्याला बोलण्यात येतात ती. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. जर कळलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे सराव करा, कारण खूप महत्त्वाचे आहे, डेली यूज सेंटेन्सेस आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित करा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहे. फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि आम्ही लिंक्डइन अकाउंट एन स्वप्नील स्मिताचा भाऊवर पण ॲक्टिव्ह आहोत. या प्लॅटफॉर्मला पण आम्हाला नक्की भेट द्या आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये असेच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.